नमस्कार. Parth Maratha Vadhu Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे सर्व मतदार बंधू भगिनींना एक सांगावंसं वाटतं म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो की या मतदान वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला जे मतदान होणार आहे, असा उमेदवार निवडून आणा की जो उमेदवार आपणा सर्वांना अगदी चांगल्या प्रकारची सेवा देऊ शकेल. प्रथम आपला सर्व समाजातील मुलामुलींना नोकरीची संधी देणारा आणि नोकरी जर दिली तर ऑटोमॅटिक त्या मुलाचे मुलीचे लग्न जमेल. कारण सर्वात भेडसावणारी समस्या म्हणजे आता लग्न आहे आणि मुलामुलीचे लग्न जमत नाही. प्रत्येकाला नोकरी करणारा मुलगा पाहिजे, नोकरी करणाऱ्या मुलालासुद्धा मुलगी नोकरी करणारीच पाहिजे आणि ते आता सध्या मिळत नाही. म्हणून असा उमेदवार निवडून आणा की जो कमीत कमी रोजगार निर्माण करू शकेल आणि रोजगार निर्माण केल्यानंतर निश्चित तुमचे लग्न जमेल अशी मी खात्री देतो. कारण मी गेल्या दहा वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत आहे आणि हे चालवत असताना प्रत्येकाला नोकरी करणारा मुलगा पाहिजे, मुलीलासुद्धा नोकरी करणारी मुलगा पाहिजे, मुलालासुद्धा नोकरी करणारी मुलगी पाहिजे. मग हे सर्वांना शक्य नाही, पण जर रोजगाराची संधी जर आपल्या उमेदवार निवडून देणार देणाऱ्या उमेदवाराने जर आपल्याला रोजगाराची संधी निर्माण करून दिली तर प्रत्येकाच्या शिक्षणावाईज त्याच्या त्याच्या योग्यतेनुसार त्याला रोजगार जर मिळाला तर प्रत्येकजण नोकरी करेल आणि प्रत्येकाचे लग्न होतील. म्हणून सर्वांना नम्र विनंती, घरी कुणीही बसू नका, सुट्टीचा दिवस वाया घालवू नका. आपला अनमोल वेळ आहे, हा वेळ आपण वाया घालण्या घालवू नका, कारण एक मतदान आपल्याला काहीही देऊन जाणारं आहे. म्हणून सांगतो की प्रत्येकाने आपल्या सोसायटीतील उमेदवार जे कोणी बाकी असेल मतदान करण्याचं तर प्रत्येकाने एकमेकांना भेटा आणि ज्यांनी ज्यांनी मतदान केलं त्यांनी सेल्फी काढा आणि आपला फोटो स्टेटसला ठेवा, आपला याला टाका, फेसबुकला टाका, कारण तुमचा उत्साह बघून दुसरेही मतदान करतील. म्हणून परत एकदा सांगतो, कोणीही मतदान केल्याशिवाय राहू नका. मतदान करणे हा तुमचा हक्क आहे आणि तो तुम्ही बजावलाच पाहिजे. तुमच्या हातात आहे आपला उमेदवार कोणता निवडून आणायचा. योग्य अशा उमेदवाराला ची निवड करा. मी कुठल्याही पक्षाचा नाही, कारण मी मा मी फक्त वधूवर Suchak kendra चालवतो आणि हे चालवत असताना मुलांना ज्या अडचणी येतात नोकरी नसल्यामुळं आणि ते बिचाऱ्यांचे लग्न जमत नाही, असा उमेदवार निवडून आणा की तो नोकरी पण देईल आणि छोकरी पण देईल. आता छोकरी देणं तर उमेदवाराच्या हातात नाही, पण नोकरी जर दिली तर छोकरी ऑटोमॅटिक त्याला मिळते. म्हणून असा रोजगार निर्माण करणारा, समाजासाठी झटणारा होतकरू उमेदवार आपल्याला निवडायचा आहे. पण हे नि ही निवड करताना तुम्ही घरात बसून ती निवड होणार नाही. कुणाच्याही आमिषाला बळी पडू नका. प्रत्येकाने स्वतः प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. आपल्याला जो योग्य उमेदवार वाटत असेल त्या उमेदवाराचीच निवड करा. आणि वीस न नोव्हेंबर दोन हजार चोवीस ही तुमच्या हातात आहे. कोणता उमेदवार निवडून द्यायचा, कुणाच्या हातात सत्ता द्यायची आणि आपला जे आता चांगल्या प्रकारे कार्य चालवणारा, समा सर्व समाजाला धरून चालणारा आणि आपल्या देशाची, आपल्या राज्याची, आपल्या जिल्ह्याचा विकास करणारा असा उमेदवार निवडून आणायचा आहे. तर वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आठवणीत ठेवा. घरी कुणीही बसू नका. सर्वांना जरी सुट्टी असेल पण त्या सुट्टीचा उपयोग खेळण्यामध्ये किंवा इकडे फिरण्यामध्ये करू नका. त्या दिवशी काहीही जरी काम असेल त्या कामाला थोडं मागं पुढं करून तुम्ही एकदा मतदान करा. आपला हक्क बजवा. निश्चित तुमचं भवितव्य विकास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शंभर टक्के मतदान व्हावे ही कळकळीची विनंती म्हणून सर्वांना सांगतो, प्रत्येकाने मतदान करा. मतदानाचा हक्क तुम्ही सोडू नका. नंतर रडत बसण्यात काहीच उपयोग नाही. हा उमेदवार काहीच करत नाही, याने काहीच काम केलं नाही, नंतर रडण्यात काही अर्थ नाही. जे काही करायचं आहे ते तुमच्या हातात आहे आणि तुम्ही ठरवायचं कोणाला निवडून आणायचं आणि कोणाचा व्या चं काम करायचं हे तुम्ही ठरवा. मी कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही राजकीय पुढाऱ्याचा विरोधक नाही. फक्त एक कळकळीची विनंती आहे, ज्याला ज्याच्या ज्याला मतदान करायचं त्याला करा, पण असा व्यक्ती निवडून आणा जो रोजगार देईन. त्याने रोजगार दिल्यानंतर तुमचे लग्न जमेल आणि मला ते लग्न जमवायचे आहे. मी महाराष्ट्रातील सर्व मुलामुलींचे लग्न जमवण्याचा सातत्यानं प्रयत्न करतो. अनेक ठिकाणी मोठमोठे मेळावे घेतो. आता दहा नोव्हेंबरला कराडला मेळावा झाला, इतकी गर्दी पडली, बसायला जागा कमी पडली, पण मुलांची संख्या जवळजवळ पाचशे मुलं त्या मेळाव्यात आले.
आणि मुली फक्त दहा वीस मुली आल्या, काही म पाच पन्नास मुलींचे पालक आले. म्हणजे मग हे ही एवढी तफावत का झालेली आहे की मुल मुलींना जास्त पुढं जाण्याची गरज नाही, त्यांना लागन तेवढे स्थळं मिळतात, पण मुलांना तसे स्थळं मिळू नाही लागले. त्याचं कारण ज्या मुलांना नोकरी नाही त्यांना कोणीही विचारत नाही. म्हणून मुलांना नोकरी लागण्यासाठी आपला परिसरातील चांगला होतकरू उमेदवार निवडा, जेणेकरून तो रोजगार निर्माण करीन आणि त्या रोजगार निर्माण केल्यानंतर तुम्ही सुखी व्हाल, तुम्हाला चांगली नोकरी भेटेल. नोकरी चांगली भेटली म्हणजे तुम्हाला मुलगीसुद्धा मी चांगल्याच प्रकारची शोधून देईन. मुलींची संख्या नाही असं नाही, भरपूर मुली माझ्याकडं मुलींचं रजिस्ट्रेशन आहे, पण मुलामध्ये तेवढी क्वालिटी नसल्यामुळं मुली नकार देतात. आणि जे मध्यमवर्गीय मु मुलं आहे ज्यांना नोकरी नाही त्यांची बिचाऱ्यांची निराशा होती. ही निराशा होऊ नये म्हणून वीस नो नोव्हेंबर दोन हजार चोवीस आपल्या हातात आहे. चांगला उमेदवार द्या, तो धडाडीचा कार्यकर्ता असेल तर निश्चित तो रोजगार निर्माण करेल. आज रोजगाराची संधी खूप गरजेची आहे, कारण त्याच्यावरच सगळं काही आपलं अवलंबून आहे. म्हणून सांगा असं वाटतं, सर्वांना नम्र विनंती, मतदानाच्या दिवशी कुणीही घरी राहू नका. कितीही काम असेल तर थोडासा वेळ द्या, एकदा मतदान करा. ज्याला जिकडं जायचं तिकडं जा, जे एन्जॉय करायचा सुट्टीचा आनंद घ्या, पुरेपूर आनंद घ्या, पण मतदान करून तो आनंद घ्या. तर नम्र विनंती परत एकदा, सर्वांनी मतदान करावे, योग्य उमेदवार निवडून आणावा आणि आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा विकास करणारा उमेदवाराला निवडून आणा. कोणत्या पक्षाचा आहे, कोण काय करतं याच्याही पेक्षा समोरची व्यक्ती किती होतकरू आहे, किती काम करण्याची जी धडपड आहे आणि जो चांगल्या प्रकारे करू शकतो अशाच व्यक्तीला तुम्ही मतदान करा. मी कुठल्याही पक्षाचा माझा कुठलाही संबंध नाही, फक्त मतदानाचा दिवस आहे. चांगल्या प्रकारे लो पालका मुलांनी, मुलींनी, पालकांनी, आज तरुणाच्या हातात आहे कोणता व्यक्ती निवडून द्यायचा. त्यामुळं तुमची सा हातातली सत्ता तुम्ही सोडू नका. एकदा तुमच्या हातातली सत्ता दुसऱ्याच्या ताब्यात गेली तर तुम्ही कितीही रडत बसले तर तुम्हाला कुठलाही उपयोग होणार नाही. म्हणून सांगतो की आपल्या हातात आहे मतदान करायचं, तर ते तुम्ही करू शकता. योग्य उमेदवार निवडल्यास निश्चित तुम्हाला त्याचं फळ मिळेल, चांगला रोजगार मिळेल आणि अशा प्रकारे तुम्ही चांगल्या जॉबला लागल्यानंतर मी रावसाहेब सोनवणे खात्री देतो की जे मुलं नोकरीला आहेत, चांगले व्यवस्थित जॉब करतात, निर्व्यसनी आहे आणि अशा मुलांची शंभर टक्के लग्न जमण्याची हमी मी देतो. पण त्यासाठी नोकरी आणि कुठलं व्यसन नसावं. म्हणून या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना सांगतो की ओ योग्य उमेदवार निवडा. निश्चित तुम्हाला तो उमेदवार आपला रोजगार निर्माण करेल. रोजगाराच्या माध्यमातून तुम्हाला चांगली मुलगी भेटेल आणि आपल्याही कार्याला यश येईल. म्हणून हा व्हिडिओ आपणा सर्वांपर्यंत सेंड करावासा वाटतो. तर बोलण्याच्या ओघात कळत न कळत जर कोण चुकला असेल तर त्याबद्दल परत एकदा क्षमा मागतो आणि परत सांगतो की नि मतदानाच्या दिवशी मतदान केल्याशिवाय राहू नका.